जिंतूर तालुक्यातील काळे चिंचोळी येथील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरातील अतिक्रमण हटवा व ग्रामपंचायत कार्यालयात बायोमॅट्रिक मशीन बसवा या मागणीसाठी पांडुरंग महादेव कोरडे या युवकाने जिंतूर तहसील ते परभणी जिल्हा अधिकारी कार्यालयापर्यंत अर्धनग्न पदयात्रा सुरू करत प्रशासनाच्या विरोधात एक आगळं वेगळं आंदोलन सुरू केलं आहे. पांडुरंग कोरडे हे काळे चिंचोली येथील रहिवासी असून त्यांनी यापूर्वी प्रशासनाच्या विरोधात शोले स्टाईल म्हणजे टाकीवर चढून आंदोलन केले होते, परंतु प्रशासन त्यांच्या या किरकोळ मागण्या पूर्ण करत नसल्याने त्यांनी ही अर्धनग्न पदयात्रा सुरू केली आहे. पांडुरंग कोरडे यांची पदयात्रा दिनांक 7 सप्टेंबर सोमवार रोजी दुपारी बोरी या गावात आली होती. 8 सप्टेंबर मंगळवार रोजी परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयात कोरडे यांची अर्धनग्न पदयात्रा दाखल होणार आहे. प्रशासनाचे लक्ष या मागणीकडे जावे म्हणून अर्धनग्न पदयात्रा करण्याची वेळ पांडुरंग कोरडे यांच्यावर आली आहे. शासनाने या मागण्या तात्काळ मंजूर नाही केल्यास यापेक्षा वेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया पांडुरंग कोरडे यांनी ग्रामीण मराठी न्यूजशी बोलताना दिली. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. बातमी पूर्ण पाहून लाईक व शेअर करायला विसरू नका.
माझं नाव पांडुरंग महादेव कोरडे, जिंतूर तालुक्यातील चिंचोली काळे ग्रामपंचायत आहे माझी. आणि आज असं म्हणजे सरकारला वारंवार निवेदन देऊन पण असं शालेय विभागातलं अतिक्रमण हटवणे आणि ग्रामपंचायतला बायोमॅट्रिक मशीन लावणे, म्हणजे सरपंच वगैरे बरखास्त झालेले आहेतच, पण हे ग्रामपंचायतचा कारभार वगैरे नीट चालवत नसल्यामुळं आपण ग्रामपंचायतला बायोमॅट्रिक मशीन लावण्याची त्यांना मागणी केली होती आणि सीओ साहेबांनी दिले पण लावा म्हणून तुम्ही, पण हे काय मनमानी कारभार करण्यासाठी मशीन लावतच नाही. आणि त्यासाठी आपण 2 वेळा परत टाकीवर सुद्धा बसलो होतो उपोषणला पाण्याच्या, आणि पाण्याच्या टाकीवर बसून ते अधिकारी 3-4 दिवसाच्या नंतर येतात आणि तिथं नुसते मनमानी कारभार करतात, हसतात काय, बोलतात काय, चालतात काय, उचलून दवाखान्यात नेतात आणि तिथून उपोषण आपलं थांबवतात. म्हणून आज आपण अर्धनग्न यात्रा काढलेली आहे, जिंतूर ते परभणी अशी पदयात्रा. बायोमॅट्रिक मशीन द्या ग्रामपंचायतला आणि शालेय विभागातला अतिक्रमण पूर्णपैकी हटवा. टाकीवर उपोषणला बसलो होतो. परभणीचं माझं उपोषण सोडल्यानंतर शिवसाहेबांनी काय केलं, पत्र लिहून दिलं होतं उपोषण सोडताना की आम्ही म्हणजे पत्र लिहून दिलं की बायोमॅट्रिक मशीन लावू, ते सगळं गायरान हटवू, ते शाळेच्या विभागातलं अतिक्रमण. आणि त्यानंतर त्यांनी कुठली दखलच घेतली नाही हटवण्याची, म्हणून मी टाकीवर उपोषण केलं 3 दिवस. त्याच्यामध्ये बोरी पोलीस प्रशासनानं काय केलं की बाबा 18 तारखेला आम्ही मिटिंग घेऊ संबंधितासोबत आणि तुमच्या मागण्या काय त्या मार्गी लावून टाकू मिटिंग संबंधितासोबत घेऊन. पण यांनी मिटिंगच घेतली नाही, तर मागण्या म्हणजे हे झाल्या नाही आपल्या 18 तारीख दिली. मग त्यानंतर मी मिटिंग न घेतल्यामुळं पुन्हा एकदा टाकीवर उपोषण केलं. त्याच्यानंतर मला 4 दिवसाचे म्हणजे चौथ्या दिवशी यांनी उठून आणलं आणि दवाखान्यात नेऊन टाकलं डायरेक्ट. आणि तिथं कोणताही अधिकारी समजा आला नाही आणि त्यांना वाटलं माझं उपोषण झालंच काय की, परंतु मी दुसऱ्या दिवशी टाकीच्या खाली बसून बसून हे उपोषण सोडलं मनानच आणि माझा हे आता अर्धनग्न यात्रेचा हे काढला मी उपोषण करून करून थकलो आहे आता.